ajit pawar गटाला पहिलं खिंडार, एका ओळीचं पत्र लिहित नेत्याचा राजीनामा. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात. अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलं आहे. अजित पवार गटातील नेते बजरंग सोनावणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आहे. सोनावणे सुनील तटकरे यांना पत्र लिहून राजीनामा सादर केला आहे. अजित पवार गटाला मोठं खिंडार मानलं जात आहे. अजित पवार गटातील नेते बजरंग सोनावणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आहे. सोनावणे यांनी सुनील तटकरे यांना पत्र लिहून राजीनामा सादर केला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा सादर करीत आहे, असा एका ओळीचा मजकूर या पत्रात लिहिला आहे. तसेच या राजीनाम्याची प्रत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देखील सुपूर्द करण्यात आला आहे. दरम्यान अजित पवार गटातून बाहेर पडल्यानंतर बजरंग सोनावणे हे sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत, अशी माहिती मिळत आहे.